आमच्या या चॅनलला म्हणजे shrinidhipethkarvlog या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. आणि श्रीनिधी कसं तिचे काका तिला शिकवत आहेत ते तुम्ही पहा आणि आवडलं तर जरूर या आमच्या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि ती तिचे काका तिला ती बोटाची रचना दाखवत आहेत, म्हणजे कसं कसं कुठलं बोट यूज करायचं आणि कोणतं बोट कसं ठेवायचं सारेगमप. आणि तुम्ही पाहू शकता तिनं कसं करत आहे ते, तो प्रयत्न छान छान प्रकारे केलेला आहे तो तिनं प्रयत्न. धन्यवाद तुम्ही या, thank you.
Friends, welcome to shrinidhipethkarvlog.
Hi Shrinidhi, कशी आहेस तू?
मी बरी आहे.
या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर श्रीनिधी प्रथम पहिल्यांदा पेटी वाजवायला शिकत आहे. तर तिला परवा दिवशी म्हणजे एक दिवस अगोदर तिच्या काकांनी रात्री तिला शिकवलेलं होतं की पेटी कशी वाजवायची, परत बोटं म्हणजे कसे बोट कोणत्या बटनवर ठेवायचे, सारेगमचं सा कुठं आहे, रे कुठं आहे, असं सर्व तिला व्यवस्थित शिकवलं होतं. तर ती दुसऱ्या दिवशी सकाळी असा प्रयत्न करत होती. त्या दरम्यान मग आम्ही हा एक व्लॉग केला आहे. तर तिला खूप छान पद्धतीनं ते जमलं आहे. म्हणजे तर श्रीनिधीनंतर सारेगम वाजून पाहत आहे, तिला आलेलं आहे. आणि नंतर तुम्ही पाहू शकता ती कसं वाजवत आहे पेटी, म्हणजे एकाच हाताने तीच तिनं वाजवणं पण आणि बटन पण हे करणं.